Amravati शहरातील राजापेठ ते इरविन चौक दरम्यान उड्डाण पुलावरील एक्सपान्शन जॉईंट मध्ये भेगा पडलाय. अमरावती शहरात खळबळ उडाली आहे. चर्चा, वितर्क आणि अमरावती शहरात याच घटनेमुळे आता खळबळ उडाली आहे. घटना नेमकी काय आहे, या उड्डाण पुलावर एक्सपान्शन जॉईंट मध्ये नक्की गॅप पडलीत काय, हे थेट पाहण्याकरिता आपण दाखल झालो आहे. आपण पाहू शकताय इरविन चौक ते राजापेठच्या मार्गावर असलेल्या उड्डाण पुलावर ही एक्सपान्शन जॉईंटच्या भेगा आणि मोठ्या प्रमाणात भेगा पडल्याचे दिसून येत आहे. मात्र प्रकरण काय आहे, सत्यता काय आहे, याबाबतच आपण संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता गिरी यांच्यासोबत संपर्क साधलाय. त्यांनी तात्काळ या ठिकाणी जाधव जे याच विभागाचे अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी दाखल झाले. आपण पाहू शकताय पाहणी करताना संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. विदर्भ मतदारची टीम सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये दाखल झाली आहे आणि त्या घटनेनुसार नेमकी या उड्डाण पुलावर भेगा पडल्यात काय, घाबरण्याची भीती आहेत का आणि नेमकं हे काय कारण आहे, तर हे जाणण्याकरता आपण थेट दाखल झालो आहे. सोबत जुळलेले आहेत जाधवजी, आपला परिचय सांगायला काय पद आपलं?
मी सुनील जाधव, शाखा अभियंता, साबा उपविभाग क्रमांक 2 अमरावती.
उड्डाण पुलावर भेगा पडल्याची चर्चा आहे तर काय?
या उड्डाण पुलाला कुठलाच भेगा पडलेला नाहीये. हा जो उड्डाण पूल आहे, या दोन पुलाला जोडणारा जो एक्सपान्शन जॉईंट आहे, हा एक्सपान्शन जॉईंट अगदी चांगल्या स्थितीत आहे. पूल अगदी चांगल्या स्थितीत आहे. फक्त या एक्सपान्शन जॉईंट मधलं जे रबर सील असते ते रबर सील पडलंय तर ते लगेच 2-4-5 दिवसात दुरुस्त होईल. याच्यामुळं पुलाच्या सुरक्षिततेवर कुठलाही धोका नाहीये.
असाच प्रकार मागच्या वर्षी काही 2 वर्षाआधी निर्माण झाला होता. चर्चा अमरावती शहरामध्ये की या उड्डाण पुलावर नेमकं भेगा पडलाय, भीती निर्माण झाली होती.
या पुलाचं एक्सपान्शन 80 mm आहे. इथं कुठेही तो एक्सपान्शन जो आहे तो वाढलेला नाही आहे. जर इथं काही समजा अंतर वाढलं असतं तर त्याचं डिफ्लेक्शन बाहेरच्या साईडला दिसलं असतं. ते फक्त रबर सील आहे. आपण पाहत असाल की हे जे रबर सील आहे, हे रबर सील जे आहे, हे रबर सील निघालेलं आहे. ते 2-4-5 दिवसात रिपेअर करण्यात येईल तात्काळ. त्याच्यामुळं पुलाच्या स्ट्रेंथवर कुठलाही धोका नाही.
रबर सील निघाल्या बरोबर आहे, तर मात्र थोडं अंतर जास्त आहे. अपघात म्हणजे थोडं काही वाहने दुचाकी चाकी अडण्याची भीती
नाही. नाही, हे तुम्ही जर पाहिलं ना तर तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत अंतर हे एकसारखं दिसेल. कुठं कर्वेचर असेल तिथं एक्सपान्शन वाढतो, कमी होतो, पण कुठेही वाढलेला नाहीये. जो रबर सील आहे इथं जो 80 mm चा जो एक्सपान्शन आहे तो तेवढाच आहे आणि पूल हा सुस्थितीत आहे, वाहनाला कुठलाच धोका नाही.
रबर निघालाय, रबर लावण्याचं काम कधी किती दिवसात होणार आहे?
एक 2 ते 3 दिवसात ते रबर अवेलेबल होत नाहीये, ते हैदराबादला अवेलेबल होते. एक 2-4 दिवसात जसं अवेलेबल झालं तसं आपण ते काम पूर्ण करू.
इर्विन ते राजापेठच्या दरम्यान असलेलं या राजकमल उड्डाण पुलावर आपण थेट दाखल झालेलो आहे. या ठिकाणी संबंधित अभियंता गिरी यांनी आपले अधिकारी दाखल पाठवलेले आहेत. जाधव यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की या भेगावर असलेलं रबर सील निघालं होतंय, आता काही दिवसानंतर लावण्यात येणार आहे. मात्र अमरावतीकरांनी कोणतीही भीती बाळगू नये आणि कोणत्या चर्चा वितर्काला बळी पडू नये असं सुद्धा आवाहन या ठिकाणी जाधव यांनी केलेलं आहे. कॅमेरामन सागर ताळेसह मी अजित शिंगाडे, पात्रा, Vidarbha Matadar, Amravati.